नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
मिळेलच का?
खरं तर एक टप्पा आंदोलनाचा मागच्या वेळेस जेव्हा आपण मुंबईला गेलो त्यावेळेस सरकारने त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी येऊन एक अध्यादेश आपल्याला दिला की मराठा आणि कुणबी एकन सखे सोयऱ्यांच्या जीआरचा एक अध्यादेश दिला. मला वाटतं लढाईतला पहिला टप्पा आपला पूर्ण झाला. आता सरकारची जबाबदारी आहे की तो अध्यादेश मंजूर करण्याकरता, अंमलबजावणी करण्याकरता सरकारने 3 महिन्याची वेळ मागितली होती. आता वर्ष दीड वर्ष होऊन गेले, दुसरं सरकार आले, परंतु तेच सरकार तिरकुटाचं सरकार एकत्रितरित्यानं पुन्हा त्या ठिकाणी आहे. सरकारने आपल्या मागण्या मान्य करून आरक्षण आपल्याला द्यावं. मागच्या वेळेसपेक्षा ताकदीने यावेळेस, अधिकच्या ताकदीने यावेळेस सर्व मराठा बांधव राज्यातनं मुंबईला जातोय, त्यामुळे यावेळेस रेकॉर्ड ब्रेक गर्दी त्या ठिकाणी होईल. आणि मला विश्वास आहे की मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आरक्षण घेतल्याशिवाय कुठलाच मराठा बांधव मुंबईतून माघारी येणार नाही.
खऱ्या अर्थानं.